मित्रांनो, आता NPCI पोर्टलला तुमच्या बँक खात्याला Aadhar Seeding ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या करू शकता. आणि हेच आपल्या बँक खात्याला Aadhar Seeding कसं करायचं, आपल्या केलेल्या आधार सीडिंगची स्टेटस काय किंवा आपल्या बँक खात्याला आधार लिंक आहे का याची स्टेटस ऑनलाईन पद्धतीने कशी पाहायची, हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, बँक खात्याला आधार लिंक असणं आणि बँक खात्याला आधार सीड करणं या दोन वेगवेगळ्या बाबी आहेत. बऱ्याच जणांच्या माध्यमातून आधार हा बँकेच्या खात्याला दिला जातो आणि तो एक पुरावा म्हणून वापरला जातो, परंतु या कोर बँकिंग सिस्टम बरोबर आधारचं मॅपिंग न झाल्यामुळे बरीच सारी डीबीटीच्या माध्यमातून दिली जाणारे अनुदान मिळत नाहीत आणि याच्यासाठी आपल्या चालू असलेल्या बँक खात्याला Aadhar Seeding करणं गरजेचं असतं. मित्रांनो, NPCIच्या पोर्टलच्या माध्यमातून आता ही सुविधा नागरिकांना घर बसल्या देण्यात आलेली आहे. याच्यासाठी काय करायचंय, तुम्हाला NPCIच्या पोर्टलला यायचंय. याची डायरेक्ट लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, NPCIच्या पोर्टलला आल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्हाला वरती ऑप्शन दिलेले आहेत काही. याच्यामध्ये एक महत्वाची अशी ऑप्शन आहे, ते म्हणजे कस्टमर. कस्टमरच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर भारत Aadhar Seeding एनेबलर अशा प्रकारचे एक ऑप्शन देण्यात आलेले आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर Aadhar seeding, deseeding, account details, Aadhaar mapped status, Aadhaar mapping history अशा प्रकारच्या वेगवेगळे ऑप्शन दाखवण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये आता आपल्याला Aadhar Seeding करायचे तर काय करायचंय, आधार सीडिंगच्या डिसीडिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचंय. सर्वात प्रथम तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर टाकावा लागणार आहे. जर तुम्ही यापूर्वी ही प्रक्रिया पार पाडलेली असेल तर तुम्ही आधार मॅप्ड स्टेटसमध्ये आपली स्टेटस चेक करू शकता. जर दाखवली नाही तर ते पुढे तुम्ही ही आधार सीडिंगची प्रक्रिया पार पाडू शकता. आता आपल्याला नवीन बँक खात्याला Aadhar Seeding करायचं तर या ठिकाणी आधार नंबर एंटर करायचा आहे. याच्यानंतर काय करायचंय, सीडिंग करायचं तर सीडिंगला क्लिक करायचंय. फ्रेश सीडिंग, मुवमेंट टू त्याच बँकेमधून दुसऱ्या खात्याला किंवा दुसऱ्या बँकेतून दुसऱ्या बँकेला. याच्यामध्ये डिसीडिंगचे ऑप्शन आहे. जर समजा तुम्ही एखाद्या बँकेला पूर्वी Aadhar Seeding केलेलं असेल आणि ते आपल्याला हटवून जर नवीन बँकेला घ्यायचे असेल तर ही डिसीडिंगची प्रक्रिया पहिले पार पाडावी लागते. याच्यामध्ये तुम्हाला सीडिंगला क्लिक करायचे, फ्रेश सीडिंग. आता आपण नवीन सीडिंग करत आहोत. याच्यामध्ये बँकेची यादी आपण पाहू शकता, खूप साऱ्या बँक आता याच्यामध्ये ऍड झालेल्या आहेत. आपली जी काही बँक असेल ती बँक आपल्याला या ठिकाणी निवडायची, ज्या बँकेमध्ये आपल्याला Aadhar Seeding करायचे. यापूर्वी कुठल्याही बँकेला Aadhar Seeding झालेलं नसावं, जर असेल तर ते तुम्हाला डिसीडिंग करावं लागणार आहे. आता बँक ऑफ इंडिया आपण याच्यामध्ये सिलेक्ट केलेली आहे. याच्यानंतर खाली आपल्याला अकाउंट नंबर द्यायचा आहे, कन्फर्म अकाउंट नंबरवरती क्लिक करायचंय. याच्यानंतर खाली बाय सबमिटिंग, माझं जे काही आधार मी दिल्यानंतर हे माझ्या या तपासणीसाठी वापरलं जाईल याची मला खात्री आहे असं टिक करायचंय. याच्या खाली तुम्हाला कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड टाकायचा आणि सबमिट वरती क्लिक करायचं. सबमिट वरती क्लिक केल्यानंतर काही अटी शर्ती ज्या आहेत त्या आपल्याला दाखवल्या जातील, त्याला एक्सेप्ट अँड कंटिन्यू वरती क्लिक करायचे वाचून. याच्यानंतर आपला जो मोबाईल नंबर आधार लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल. आलेला OTP टाकून आपल्याला या ठिकाणी कन्फर्म करायचंय.
OTP टाकून कन्फर्म केल्यानंतर आपली प्रोसिजर व्हायला सुरू होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला परत एक ऑप्शन विचारली जाईल की तुम्ही हे तुमच्या या बँकेबरोबर Aadhar Seeding करण्यासाठी प्रयत्न करत आहात का, त्याला ओके करायचे आणि आपल्या आधार सीडिंगची स्टेटस जी काही प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे. थोड्याच वेळामध्ये तुम्हाला या ठिकाणी मेसेज येईल की तुमची Aadhar Seeding प्रक्रिया जी आहे ती सक्सेसफुली झालेली आहे. याच्यामध्ये जर काही एरर आला तर तो तुम्हाला एरर दाखवला जाईल. आता ही प्रक्रिया सक्सेस झाल्यानंतर तुम्हाला परत याची जी काही स्टेटस आहे ते स्टेटस काय आहे हे तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने पाहू शकता. मग याच्यासाठी काय करायचं, तुम्हाला Aadhar Seeding जे NPCIचं पोर्टल आहे याच्यावरती तुम्हाला आधार मॅपिंग हिस्ट्री चेक करायची किंवा आधार मॅप्ड स्टेटसमध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आधार मॅपिंग हिस्ट्रीमध्ये सुद्धा तुम्हाला सेम प्रक्रिया, आधार नंबर, त्याच्या खाली दिलेला कॅप्चा कोड आणि आपल्या मोबाईलवरती आलेला OTP टाकायचा आहे. तुमची जी काही स्टेटस असेल ती स्टेटस तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. त्याची स्टेटस काय आहे, सध्या होल्ड आहे, रिजेक्ट आहे किंवा जे काही ॲक्सेप्ट असेल ते अप्रूव्ह तुम्हाला दाखवलं जाणार. आता हे झाल्यानंतर तुम्हाला कोणत्या बँकेमध्ये आधार मॅप आहे हे तुम्ही सुरुवातीला सुद्धा चेक करू शकता, जर तुम्ही पूर्वी आधार मॅप केलेला असेल तर. याच्यासाठी काय करायचंय, तुम्हाला आधार मॅप्ड स्टेटसवरती क्लिक करायचंय. आधार मॅप्ड स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर खाली तुम्हाला जो काही कॅप्चा आलेला आहे तो कॅप्चा कोड टाकून OTP मागवायचा आहे. आलेला OTP टाकून तुम्ही पुढं स्टेटस चेकवरती क्लिक केल्यानंतर तुमचं ज्या बँकेशी Aadhar Seeding झालेलं आहे त्याची मॅपिंग हिस्ट्री, कधी मॅप झालेलं आहे, अपडेट कधी झालेलं आहे, त्याचं मॅन्डेट वगैरे ही सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आधार सीडिंगची स्टेटस ऑनलाईन पद्धतीने पाहू शकता. Aadhar Seeding झालेलं असेल, डिसीडिंग करून दुसऱ्या बँकेत करायचं असेल करू शकता. आणि जर आतापर्यंत आधार बँकेला सीडिंगच केलेलं नसेल तर ते सीडिंग सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने करू शकता. तर मित्रांनो, अतिशय गरजेचं असं काम आहे, कारण जोपर्यंत Aadhar Seeding होत नाही, NPCI पोर्टलला तुमचं आधार मॅपिंग होत नाही, तोपर्यंत कुठल्याही प्रकारची DBT न दिली जाणारे अनुदानं दिली जात नाही. त्याच्यामुळे तुम्ही ही प्रक्रिया अगदी घर बसल्या करू शकता. जर एखादं खातं बंद पडलेलं असेल, फ्रीज असेल किंवा त्या खात्यामध्ये तुमचे व्यवहार होत नसतील आणि त्याला जर मॅप असेल तर ते बदलून सुद्धा तुम्ही याच्यामध्ये करू शकता. त्याच्याबद्दल आपण एका सेपरेट व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला ती माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.